Maharashtra न्यूजच्या न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण आहेत आज कामती पोलीस स्टेशनमध्ये आणि आपल्यासमोर ही जवळपास 6 टायर मोठी गाडी आहे. याचा नंबर <clears throat> या ठिकाणी बघा, MH 40 AK 8673 असा हा नंबर आहे. आणि काल जवळपास सोलापूर जिल्ह्याचं जे अन्न व औषध विभागाची ही सगळ्यात मोठी, मला वाटतं जिल्ह्यातील ही सगळ्यात मोठी कारवाई आहे. आणि याच ट्रकमध्ये जवळपास 66 लाखाचा गुटखा जप्त अन्न आणि औषध विभागाने काल केल्याची कारवाई आहे आणि ही सगळ्यात मोठी बातमी आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मोहोळ मंद्रुप राष्ट्रीय महामार्गावरती असलेल्या कामतीजवळ त्या महामार्गावरून बायपासवरून हा संशयितरित्या ट्रक येत असल्याची गुप्त माहिती अन्न व औषध विभागाला मिळाली आणि त्यांनी सापळा रचून कामतीजवळ ह्या भल्या मोठ्या ट्रकमधून जवळपास जाणारा जो गुटखा आहे तो याच्यामध्ये पकडलेला आहे. आणि अन्न आणि प्रशासन जे सुरक्षाचे विभागाचे सहाय्यक आयुक्त आहेत सुनील जित्तूरकर साहेब असतील आणि त्यांची टीम पूर्ण असेल, त्या टीमनी ही कारवाई केलेली आहे. कारवाई करून हा ट्रक गुन्हा दाखल कामती पोलीस स्टेशनमध्ये झालेला आहे आणि याच्यामध्ये जवळपास 66,16,600 रुपये किमतीचा गुटखा याच्यामध्ये आढळून आलेला आहे आणि ही सगळ्यात मोठी कारवाई असल्याचं बोललं जातं आहे. तब्बल 66 लाखाच्या पुढं हा मुद्देमाल या ठिकाणी सापडलेला आहे आणि इथूनच मंद्रुपच्या जवळून कर्नाटकला सुरुवात होत असल्यामुळे अशा पद्धतीची अवैध वाहतूक ही गुटख्याच्या बाबतीत असेल सतत होत असते. अशीच कारवाई येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात व्हावी अशी नागरिकाकडून अपेक्षासुद्धा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. या संदर्भातील गुन्हा कामती पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला असून या गुन्ह्याचा तपास कामती पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक प्रमोद दीक्षित साहेब या ठिकाणी करत आहेत. परंतु प्रश्न असा आहे की <clears throat> Karnataka मंद्रुपपासून थोडंफार जवळ असल्यामुळं त्या बायपासवरून कामती ते मंद्रुप हा जो राष्ट्रीय महामार्गाचा जो बायपास आहे तिथून अशा चोरटी वाहतूक ही सतत होत असते आणि सतत कारवाई होणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आणि हाच ट्रक या ठिकाणी त्याच अनुषंगानं मोठी कारवाई अन्न आणि औषध प्रशासनाच्या विभाग सोलापूर यांच्याकडून करण्यात आली आणि प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी 66 लाखाच्या पुढे मुद्देमाल गुटख्यासहित सापडलेला आहे. आणि <clears throat> Karnataka जवळ असल्यामुळं अशी चोरटी वाहतूक सतत होत असते. गुप्त माहिती दारामार्फत सुद्धा माहिती अशा मिळू शकतात.
आणि हीच याचाच भाग म्हणून ही माहिती मिळाल्यामुळं ही कारवाई झालेली आहे. गुन्हा नोंद कामती पोलीस स्टेशनमध्ये झाला आहे. दीक्षित साहेब पुढील तपास करीत आहेत. धन्यवाद.